नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. मानवत शहरातील खंडोबा रोडच्या सिमेंट रस्त्याच्या कामाचे आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्या हस्ते भूमिपूजन. पाथरी विधानसभेचे आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्या निधीतून मानवत शहरातील खंडोबा रोडच्या सिमेंट रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्या हस्ते करण्यात आले. मानवत शहरातील खंडोबा रोडची बिकट अवस्था झाली होती. जागोजागी खड्डे झाल्याने येथील नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. याबद्दल स्थानिक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून रस्ता करण्याची मागणी केली होती. याची दखल आमदार सुरेशराव वरपुडकर यांनी घेतली. आमदार सुरेशराव वरपुडकर यांनी आपल्या विकास निधीतून एक कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी या सिमेंट रस्त्यासाठी दिला. दिनांक वीस ऑगस्ट रोजी या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्या हस्ते करण्यात आले. हा रस्ता होत असल्याने येथील नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत असून आमदार सुरेशराव वरपुडकर यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक सय्यद जमील, आनंद भदरगे, पवन बारहाते, शिवसेना नेते अनिल जाधव, मधुकरराव दहे, शिवनारायणजी सारडा, नाना देशमुख, डॉक्टर खडसे, रहीम बागवान, बाबासाहेब अवचार, फय्याम राज, सय्यद सईद, खय्यूम बागवान, अफसर अन्सारी, वसीम कुरेशी, इलियास पठाण आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी मुस्तकीम बेलदार, मानवत, परभणी.